आईला रे लडकी बडी मस्त मस्त तू आईला रे, फिर से बोल जरा जो तू बोला रे. लेकिन काय ग बायको?
ओ एवढी तरकारी ना मम्मीकडे देऊन या जा.
बरं ठीक आहे जातो.
हा
अं, जरा जेवून जातो ना, भूक लागली.
आता इथं कुठे जेवताय आणि तुम्ही तिकडे गेले मम्मीकडं तर जावायला काय उपाशी पाठवणार आहे होय ती. मस्तपैकी जेवून खाऊन या तिकडूनच जा.
होय.
हा
अं, काय असेल जेवायला?
काय असेल ते नाही सांगता येणार, पण नक्की पंचपक्वान असणार आहे बघा.
चायला पंचपक्वान्न.
बघ एकुलता एक जावई आहे.
आईला, आत्ता गेलो ना आत्ता आलो बघ जेवून.
हा या जा आरामात न्या.
जाऊ का?
वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, जावा माझ्या प्रीतीचं वाढतंय बळ, दुश्मन.
अय करण्या, अरे खाली उतर, काय करतोय?
का हो दादा? ए कुठे फिरायला चाललं काय बॅग बिग घेऊन?
अरे फिरायला नाही, सासरवाडीला चाललोय.
मग सासरवाडीला?
काय खाल्लं पिल्लं का नाही सकाळपासून? भाकर तुकडा वगैरे का नुसतं असं उपाशी तापाशी काम करतोय?
अहो चाललाय स्वयंपाक, बाहेर गेलते सरपंच जोडीनं, आल्यात आता, होईल आता मग भेटन खायला.
होय. बरं चल माझ्यासोबत माझ्या सासरवाडीला, मस्त तुला पंचपक्वान खाऊ घालतो.
काय बोलता?
हा आणि सोबतच बघ जरा एका उत्कृष्ट जावयाचा आपल्या सासरवाडीत कसं मान सन्मान करते, त्याचे कसे ठेप ठेविते, त्याला नुसतं असं कुठं ठेवू आणि कुठं नको ठेवू असं कसं पाहुणचार करते बघ.
आईला तशी पण मला लई भूक लागली होती, चला ना मग लवकर जाऊ.
अं. चल मग चल.
चला गुरुदादा सासूवाडी मला दाबून आणणार मी.
पिंटू शेट, काय विचार चालू आहे असा दाढीला हात लावून?
हा? आयला बंड्या, मी विचार करतोय आपल्याला जर ही निवडणूक जिंकायची असेल आणि मला जर गावचा सरपंच व्हायचा असेल तर आहे ना एक तीर्थयात्रा काढायला लागेल. म्हणजे गावातल्या लोकांना आपण पंढरपूर, तुळजापूर, गाणगापूर, शिर्डी अशी ना तीर्थयात्रा करून आणू. तुला काय वाटतं?
नाही, चांगली चांगली आयडिया. मग मला बी घेऊन जा.
हा, तुला ज्ञान. अरे तू त्या तीर्थयात्रेच्या कार्यक्रमाचा सु- मुख्य सूत्रधार राहणार.
मुख हा, पण मुख्य पण पैसे नसतात ना माझ्याकडे. नाही, मुख्य सूत्रधार करताना पैसे मला द्यावं लागतील.
अरे तू टेन्शन घेऊ नको, पैसे आपल्याकडे लई आहे, फक्त यात्रा आपली सक्सेसफुल झाली पाहिजे.
न- मग मी बी येणार ना सोबत.
golu dada हे तुमच्या जाळ्यात ना,
काय रे? हा चालतात ना, हे लय जळ कोकडे आहे माझ्यावर.
यांना पण घेऊ आपण तुमच्या सासूवाडीला.
यांना
काय म्हणला?
हा यांना ऐका तर खरं तुम्ही, म्हणजे तुमची सासू तुम्हाला किती जेलती, किती मान देते, किती आ, सन्मान देते ते कळलं यांना.
या- हा बरोबर.
ए काय आम्ही का जळकोकडेत का?
मा- काय रे?
हा
हा?
आ.
अरे हायच तुम्ही तसले.
जळकोकडे.
अरे त्या गोळूदादाची सासू बघा किती जीव लावती एकुलते एक जावावर, कळलं का?
हा.
चालेल सांगायला तुम्ही जळके, मग घ्यायची का याला?
घेऊ की.
अय बरं मी काय म्हणतोय, चला गुरुदादाचा किती सन्मान होतोय त्या सासूवाडीला बघायला आणि पंचपक्वान आहे तिथे जेवायला, चला.
ऐ, सन्मानाचं आपल्याला काय देणं घेणं नाही, पण पंचपक्वान खायला येणार मी.
हा.
चला, आपलं आपलं लक्षच खाण्यावर आहे.
नाही तो खायलाच येणार आहे ना, आम्हाला माहिती आहे, तो दुसरा कशाला येणार आहे तेव्हा?
हा नाही तसं माझं काय नाही, मला रोज घरी पंचपक्वान असतंय, पण मला खास गोळ्याची सासू त्याची किती बर्दास्त करते, किती खासम खास करते ते मला बघायचंय.
हा तुझं हा. अरे बघ ना, दिसन तुला पण.
आ, अ, पिं
दिसत तुला? अरे अरे तुला बोलतो.
आ, हो म्हणजे सॉरी, दिसन तुम्हाला पण पिंटू शेठ.
golu dada तुम्ही ध्यान घ्या, मी आहे ना, तुम्ही काळजीच करू नका.
हा
ओ पिंटू शेठ, जेव्हा golu dada पहिलं पाऊल सासवाडीच्या दरवाज्यात टाकलं, तुमच्याकडे तरी फुलाची हे होत असे अक्षदा, golu dada सोन्याच्या अंगठ्या पट्ट्या सोन्याच्या, कळलं का?
होय. हा हा
कशाच्या?
सोन्या
ऐ, करण्या,
सोन्याच्या.
प्लॅस्टिकच्या टाकीत असते ना
अरे एवढं नको ना सांगू, थोडं कमी सांग ना.
ऐ
तुम्ही का बसा बरं, तुमची इज्जत वाढली पाहिजे का नाही सासवाडीला, त्याला काय माहिती.
करण्या,
हा हा
हा हा हा
ऐक ऐक ऐक, ते सोन्याच्या अंगठ्या टाकतात ना, अरे मी नुसतं विशीव आलो ना विशीव, आमच्या सासरकडचे चैन घेऊन उभे राहतात लोक, हार घालतात.
हा
माझ्या सासरचे लोक मला चैन घालतात. या चैनी कुठले आहेत?
लोक.
नकली चैनी.
ए ओरिजिनल आहे, नकली चैनी नाही.
नकलीच आहे.
आप तुझ्यासारखी भुरटी बिरटी नाही आम्ही कोण, कळलं का?
अहो तुमचं पाय सुद्धा धुत नाही, तिथं सासवाडीत गेले की असं पाय धुत्यात मस्त पैकी दह्याच्या फ्रेश पाण्याने,
होय.
मग आणि golu dada असा सासरवाडीत जाऊन थांबला ना, असा एक माणूस खातिरदारीसाठी स्पेशल असतो त्याच्या मागे.
कळलं काय? हा.
ऐक ऐक, कधी बी मी सासूरवाडीत जाऊ दे, मी जेव्हा सासूरवाडीत जाईन तसं तेव्हा माई घोड्यावर मिरवणूक काढतात. आणि धोंड्याच्या महिन्यात तर आगा गा गा काय सांगू तुला.
आगा गा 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 कुत्र्यावरच.
ए कुत्र्यावर, अरे बोकडा असतात बोकडं, दोन दोन बोकडं, एक कोंबडी.
अ, मिरवणूक
मिरवणुकीला नाही जेवायला.
जेवायला होय असं म्हण.
हा
अ.
बरं ए कारण यांना ये- घ्यायचंय का?
तुम्हाला यायचे का बघायला जेवायला?
ए, जेवायला जेवायला.
मला जेवायचं काय नाही, मला फक्त याची बरदासच बघायची.
अ, चला
बघू एवढं हाणतोय ना फपाळ्या, मला बघायचं काय करते सासू.
चला. हा, बघाच तुम्ही.
पिंटू शेठ तिथे गेला तुमची लायकीच खाली येणार आहे, कळलं का? एवढा मान पाणी आमच्या गुरुदादाला.
मग
तुम्ही चला चला golu dada.
ते बघू बघू लायकी कोणाची खाली आणणार ते बघू आपण नंतर.
golu dada च्या सासरवाडीला जायचं ग बाया, पाच पकवान खायचं ग बाया, golu dada च्या सासरवाडीला जायचं ग बाया.
ओय ओय, चांदा चौकडी, अरे इकडं कुठं?
ए आम्ही चांगल्या चौकडी नाही, आम्ही पंचपक्वान आहेत, पंचपक्वान.
हा? मग अरे आईला, ह्यो नवीन आयटम काय पंचपक्वान असं कसला?
यांचं काय ऐकताय?
हा.
अहो हे गोळ्या चाला त्याच्या सासूरवाडीला, तो म्हणला माझी बरदास्त बघा सासूरवाडी किती आहे, म्हणून मी खास बरदास्त बघायला चाललेलो आहे किती सासूरवाडीत त्याची.
हा. हा.
आणि मी पंचपक्वान खायला जायलोय फक्त.
तू र
मी पण चाललोय सासवाडीत पंचपक्वान खायसाठी आणि यांना दाखवून येण्यासाठी गुरुदादाची.
ए अरे मला अय मला नेना गोळ्या.
हो ना ना तुम्ही नका येऊ राव, तुम्ही एक तर आधीच लय खाता.
हा. हो पिंटू शेट सांगा ना राव.
ए गोळ्या येऊ दे ना, काय होतं तवा? अरे म्हातारा माणूस आहे, दोन गाव जास्त काही बघते.
हा.
ओ पिंटू शेठ, तुम्हाला न क- बांड्याला घेऊन चाललोय ना मी.
हा.
हे नानाला कशाला, हे नाना मरणाचं खाते आणि हे ना माझ्या सासूला उगाच त्रास, स्वयंपाक करावा लागेल एवढा नको.
तुम्ही ऐका, जेवढी माणसं असेल तेवढ्यांना कळन गुरुदादाचा किती डिमांड आहे, किती इज्जत आहे सासवाडीत, कळतं का?
काय
ग बसा, येऊ द्या.
ते नाना लय खाते.
बाय खात मी आहे ना, तुम्हाला काय करायचे?
बर बर ठीक आहे चालेल, घे मग.
हा ओ नाना चला.
हा. अरे वा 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 चला.
चल
चला धरा पिशवी घ्या.
आयला का वयस्कर माणूस आहे का कोणा गपी करते का?
आ, ते ना.
पिंट हा.
ओ पिंटू शेठ घ्या हो मग.
ए अरे गावचा होणार सरपंच आहे, मला पिशवी उचला जातो का? चल.
आ, ते ना. म्हणजे तुम्ही माझ्या सासरवाडला पंचपक्वान खायला येणार आणि मला वज बोकंडी घेऊन चालवलंय होय?
करण्या करण्या. हा, बरोबर बरोबर आहे, बरोबर ए करण्या घे.
ब
golu dada मी तुमचा मित्र आहे राव.
आईला. ओ नाना घ्या राव.
ए गोळ्या घे इकडे, मी घेतो ना.
काय?
हा मी घेतो. फक्त सासूला सांग जेवणामध्ये सोडा टाकू नको म्हणून.
हा बर. अरे सोडा नसतच आपल्या जेवणामध्ये, एकदम ओरिजिनल असते.
हा चल.
चल
बर मला काय म्हणायचंय, रस्त्यातच बसायचे का जेवायला आपल्याला?
हा. ना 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 ना, चला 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 चला.
चला ना मग घरी.
चला चला.
उगा रस्त्यात बोलत बसतात, टाइमपास करत बसतात.
ए, सरका, सरका एक मिनिट.
ए बंडू, अरे काय काय करतोय काय तू?
वाडा पटकीने, वाडा आण ना पटकीने.
अरे हो जरा, अरे कालवा नको करू, शांत घे जरा, शांत घे. अरे आता बघ तू गुळू दादाच्या सासरवाडीत मान पान बघ कसं होतं गुळू दादाचा. सासूबाई बाहेर या बरं, या लवकर.
आले आले.
हे घ्या, बायकोने आहे ना तरकारीची पिशवी दिली.
वा वा, माय मंदाला माझ्या लेकीला माझी लईच काळजी.
हा
गोळ्या, अरे तू तर म्हणला होता लय माणसं असतील स्वागताला, फुलं बिलं
थांब.
हा बोलो.
टाकले असते, काय इथं दिसायला बी तुझं.
रांगोळे बिंगोळे काय काय.
पिंटू शेठ, तुम्ही पंचपक्वान खायला आले का लग्नाला आले हो?
मी खायला नाही आलो, मी फक्त बरदास्त बघायला आलो तुई.
अहो, थांबा ना, गडबड नका ना करू. आधी स्वागताचं ताट येईल माझ्या,
हा हा
बर
मग त्याच्यानंतर सगळं काही.
तिथे स्वागत असेल तिकडे, मरू दे तिकडे, आधी जेवायचं बघा बरं.
हे बघा, अरे आता आता शिकता तुम्ही आले, आधी पाणी घ्या, मग थंड घ्या, हा मग
थंड काय बा?
हा.
तिथून पुढे पाहुणचार वगैरे जे काय असेल ते पंचपक्वान
मी मी थंड नंतर घेणार, मी जेवण झाल्यावर.
ए, सासूबाई आली, सासूबाई आली.
थांबा
आपण नंतर.
आले का?
थांबा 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 थांबा,
ए वाडा वाडा, ए पटकीने बसा की तुम्ही, बुटू बिटू घातले.
थांब रे जरा.
जावई बापू गेले नाही तुम्ही?
अ सासूबाई, तुमच्याकडे आलेल्या पाहुण्यांना पाणी बिणी द्यायची काय पद्धत आहे का नाही? माणसं एका भितड आहेत तुम्ही, खुशाल दरवाजा लावून निघून चालले तुम्ही.
अहो मी शेतात चालले, येता का तुम्ही काम करू लागायला?
अरे पण
ए गोळ्या,
जेवण
golya golya.
जावय म्हण जावय, मानपान.
पंचपक्वान
golu dada,
लांबडे लांबडे गुलाबजाम.
ओ golu dada, अहो तुमच्या सासूबाई पाणी सुद्धा नाही विचारलं राव.
आईला होय भांड्या, कोणतरी म्हणत होत माझी सासरवाडी अशी, माझी सासरवाडी तशी, पिंटू शेठ तुमच्यापेक्षा लय वर चढे, कळली.
हा?
अंगुठ्या उतरी येते, अंगुठ्या.
अहो साधे पाणी पण नाही.
अरा रा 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 रा,
ए यार गप्पा की तुम्ही काय?
पळाला बघ लाडका जावाय, पळाला बघ.
बायको तू काय म्हणली, सासरवाडीमध्ये तुला तुम्हाला पंचपक्वान खायला भेटेल.
काय हो? हा
अगं पंचपक्वान तर सोड, साधं पाण्याच्या घोटाला पण मला विचारलं नाही सासूनी.
काय सांगताय?
मग अगं मला जावायचा कसा अं, सासरवाडीमध्ये पाहुणचार होतोय म्हणून चार मित्रांना सोबत घेऊन गेलो, तर त्या मित्रांसमोर माझा अपमान झाला ना, ते सगळे हसले ना माझ्यावर.
अहो मम्मीच्या लक्षात आलं नसेल, चला मी वाढते तुम्हाला.
काय वाडी ती आता, इथं एक तर माझ्या मित्रांनी देखत माझं नाक कापलं गेलंय, हा मला इज्जतच नाही दिली. हे बघ आता इथून पुढे ना मी सासरवाडीला जातच नसतो, त्या सासरवाडीकडे ना ढुकूनही बघत नसतो, जाणारच नाही.
अहो असं बोलू नका, चला मी मम्मीला विचारते, काहीतरी गैरसमज झाला असणार आहे.
काय नको विचारू तू, असं कुठं असतं का?
अहो चला तुम्ही एवढा वेळ चला, मी सांगते तिला.
मग चांगला जाब विचार.
हा चला चला.
बाय बाय बाय, आज लय दमायला झालं, आज लय रानात काम, कंटाळा आला काम करून करून मला. अगं मंदा,
का ग मम्मी, आमच्या इकडं आले होते तर तू त्यांना पाणी बी विचारलं नाही म्हणे साधं, असं का केलं तू?
अगं मी शेतात चालले होते आणि कधी पाणी दिलं तर म्हणतात मी सासरवाडीचं पाणी पण पित नाही.
ओ अहो इकडे बघा की.
अजिबात नाही. ज्या ठिकाणी माझा अपमान झाला त्या घराकडे मी बघत सुद्धा नसतोय.
अहो ऐका तरी माझं.
अजिबात नाही ऐकणार.
मम्मी तू त्यांना जेवायचं बी विचारलं नाही ग.
अगं मंदा, गावातच यांची सासरवाडी, मला काय माहिती यांना जेवायचंय. केलं नसतं होय ग मी काही गोडधोड त्यांना जेवायला.
बघा मी म्हणलं होतं ना तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय म्हणून. अहो तिला वाटलं तुम्ही दरवेळी येता काय खात नाही पित नाही म्हणून तिने यावेळी विचारलं बी नाही तुम्हाला. ओ अहो ऐका तर. बरं चला घरी जाऊन मी काहीतरी करते चांगलं.
अजिबात नाही.
अहो जावई बापू रुसू नका, मटण आणते आणि मटणाचं कालवण करते, चांगला मस्त रश्श्याचा बेत बनवते बघा.
हे बघ बायको, आता तू सोबत आहे म्हणून ठीक आहे, नाही तर मी आहे ना बघितलं सुद्धा नसतं इकडं.
हा
आता उगाच मटण आहे म्हणून मित्रांसमोर माझा अपमान झालता, मला लय राग आला होता.
बघ म्हणता एका तासातच चांगलं मस्त पैकी रस्सा झणझणीत बनवते का नाही, त्यांचा सगळा रागच घालून टाकते.
बघा मम्मीच्या हातात एकदम भारी होतंय मटण.
चल चल घरामध्ये चल
या या.
चालतंय ठीक.
बनवू पटकन.